सांगा राजे हो, हा एखाद्या दिवशी माणसाले होते उशीर. हा मला पनीरची भाजी सांगितली होती पार्सल, आणि मले लय उशीर झाला आणि लय उशीर झाला. आणि मग तिथं गेलो तर ते हॉटेल झालं बंद लेकाचं, हॉटेल झालं बंद. मग म्या घरी फोन लावला मॅन, मग म्हटलं जाऊ दे मी उद्या आणू, काय करायचं तर कर. अरे घरी भाजी तर काही केलं नाही, जयक्या मैक्या भाकरी खाऊ घातल्या आणि त्याच्यासंग चटणी होती लाल भुरका, आणि तो एवढा तिखट आहे भयानक तिखट, ते खाऊ घातला राजा. आणि आता लोक तर मी नुसतं सुसू सुसू करत बसलो होतो. आणि हे पा, आणि हे बाईसाहेबा पा राग भरून बसले. अय शुभांगी, अय अहो य- अहो एवढं राग नसतात भरत ना, उद्या आणू ना.
जाणार तिकडे. हम्म. अव अव कोणती गोष्ट सांगितली तर आणत ना तुम्ही. हा काय नाही सांगू राहिले, सांगा ना कधी आणलं तर मी सांगितलं ते कोणती गोष्ट आणता व?
अहो नाही ना खरंच, अहो उद्या आणतो ना उद्या.
कोणतीच नाही आणत. जा तिकडे, माझ्या बोलूच नका तुम्ही.
अहो बिचारे घे ना पटकन ते भांडे घासून घे आणि हे झाडून घे.
मी घासत नाही भांडे, तुम्ही भांडे घासा झाडून काढा, मध्ये सांगू नका.
हा
मी घासत नाही भांडे आणि कुंडे मी नाही घासत.
अरे देवा,
कोणती गोष्ट आणता तुम्ही? कधी सांगितलं तर कोणतीच गोष्ट आणत नाही. आणि सगळे सांगू राहिले मोठे असं तसं येऊन ठेवू, तुमचंच खरं वाटते काय?
अरे तर मग एखाद्या वेळेस होत असते, मग आणत नसतं का? आहे का नाही बाबू, आणत असतो का नाही मी?
हो.
मग हा आता आज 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 उशीर झाला, हे झाला आणि तिथं ती जायलोक ते
सांग बरं कधी आणलं? इकडे ये रे तू, इकडे ये तू, सांग इकडे सांग. त्या त्या बापानं कधी भाजी आणली सांग बरं, पार्सल आणली की म्या कोणती गोष्ट सांगितली की कधी आणली काय?
आणत असतं का ना बाबू?
हा
बरं ते
त्यांनी आणली पण मामानं तर आणली ना.
ते नको सांगू, त्या बापाची गोष्ट सांगू राहिली मी. आ चालला मोठा.
ते जाऊ दे सगळं, उठ लवकर, जाऊ दे, राग नको भरू, ते पटकन भांडे घास आणि हे करून घे.
मी उठतच नाही. मा बापा माझ्या डोकसं गरम करू नका पहिलेच, माझ्या डोकसं गरम होईल आहे आणि मला म्हणू नका काही. तुम्हाला घासायचं असेल तर घासा आणि झाडून काढा, मी काहीच करत नाही आज. जिथलं पनीरची भाजी येत नाही तिथलं काहीच करत नाही.
अरे बेकार काम लयच झालं सालायचं काय
म्हणू नका सांगू. मला पनीरची भाजी पाहिजे म्हणजे पाहिजे.
हा ना, तर उद्या आणू ना, उद्या.
कधी कोणतीच गोष्ट नाही आणत तुम्ही. आजच्याच तारखेत पाहिजे होती म्हणे.
आता खाल्लं ना आपण सट,
नाही, मी जेवलीच नाही, तुम्ही खाल्लंच सट्ट, मी नाही जेवली.
काय तर बा ते धकत नव्हतं तरी चटणी संग खाल्लं बा म्या कसं तरी.
मग आता मी काय करू? तुम्हाला सांगितलं होतं तर आणली काऊन नाही?
एवढी चटणी तिखट होती भयानक बा. उद्या आणतो ना, जाऊ दे ना एवढं
हम्म. आणि उद्या सकून मी मेली तर मग?
राग भरायचा तर मग ते त्या किडीवर ठेवीन मी.
हा आता मला खायची होती आणि उद्या सकून जर मला कैशानं काही झालं आणि राहिली की नाही माई त्याच्यातच मन.
हा ना मग ते त्याच्यावर शिजवीन मी पनीरची भाजी.
आणि मग काय कामाची गोष्ट आहे मेल्यावर खाऊ घालून? जिथे पण खाऊ घालत ना, मेल्यावर खाऊ घालता काय?
हा ना मग तुले ते धन लावतील ना त्याच्यावर.
हम्म, असाच नवरा पाहिजे असं. अव लोकांच्या बायका म्हटलं असं बातच सांगितलं की नाही लोकांच्या बायकाईनं की अहो मायासाठी की नाही हे आणजा ते आणजा, बातच आणते नवरा तुमच्यासारखा नाही यावं. तुम्ही तर लग्न झालं तेव्हापासून अजून मला कोणतंच काहीच नाही आणलं, काहीच नाही आणलं तुम्ही लग्न झालं तेव्हापासून.
लय बेकार काम आहे रे बापा, लय बेकार काम आहे रे बा बा.
लेको असं आहे मग जे म्हटलं ते आणावंच लागते भाऊ.
हम्म. काही नाही, जा हा घासा भांडे, मला नका सांगू, मी काहीच करत नाही.
आणि एखाद्या वेळेस आहे ना, अरे घास ना बा, घास ना पटकन.
भांडे घासा आणि झाडून काढा, मी चालली झोप्याले. काही नका सांगू. चाल रे बाबू.
हे का असंच राहू देता का मग हे भांडे नि हे?
काय घासा पाय तो कसे घासता येतात तुम्हाला, तर खाता कसं येते. उठ रे, चाल रे बाबू, मी चालली.
बेकार काम आहे रे बापा, लय बेकार काम आहे रे.
उठ रे बाबू, उठ.
बायको जे सांगेन का नाही तुम्हाला ते तुम्हाला ऐकाच लागते. आणि तुम्हाला काही जर सांगितलं ना बाहेरून आणायचं, ते जर नाही आणलं का नाही तर हे पाय हे असे हाल होतात भाऊ. तुम्हाला काय सांगू मी, जे बायको म्हणेन का नाही ते करावंच लागते. अंधाऱ्या रातीत सुनसान झाल्यावर जेव्हा बायकोच ऐकत नाही तर त्याले भांडे घासा लागतात रे, आणि झाडून पुसूनही काढा लागते हो. कुठे आहे रे साबण? कुठे आहे भांडे घासायचं?
आम्हाला नाही माहीत कुठे आहे तर.
काय सांगू राजा हो, भांडे घासा लागतात हो.
पायात बसा,
बायकोनं जे म्हटलं ते आणायचं भाऊ हो.
घासा गपचूप, रिकाम्या गोष्टी नका करू.
अंधेरी रातीत
हम्म कोणत्या अंधेरा रातीत आहे.
सुनसान झाल्यावर
हम्म घासा, खायले कसं पाहिजे.
आजूबाजूचे जेव्हा झोपतात रे, आवाज गेला नाही पाहिजे म्हणून बादशाह भांडे घासा लागतात रे.
चालवे भांडे घास. घास.
काय सांगू रे बाबू, तूही मोठा झाला, लग्न झाली की तूही अशीच दशा आहे. उद्या आणतो हो माय, घासून घेणं एवढे भांडे.
नाही, मी घासतच नाही.
तुम्ही घासा.
काय सांगू राजा हो, काय सांगू राजा हो, झाडू पोचा बी करा लागते हो. एक तो होता बादशाह, अंधेरी राती में सुनसान राहो पर जब शहंशाह निकलता है, और हा शहंशाह बा काय करून आला, झाडू पोचा ने भाऊ पनीरची भाजी आणायला पुरली असते रे बापा. लय बेकार काम होते रे बाबा.
कधीच ना आणत व कोणतीच गोष्ट ना आणत व तुम्ही. करा आता गपचूप, करा करा, मी करणारच नाही.
अंधेरी रातीत सुनसान झाल्यावर
हम्म जा.
जेव्हा आजूबाजूचे सगळे झोपतात हो, बायकोचा पारा चढल्यावर
हो हो, झाडा गपचूप आणि झोपून राहा. सकाळी अजून चांगलं जेवण देतो तुम्हाला.
भांडे बी घासा लागतात आणि झाडू पोचा बी करा लागते हो.
हम्म सकाळी पाना कसं चांगलं जेवण देतो तर.
भांडे बी घासले हो, झाडू पोचा बी केला हो, तरी बायकोच्या गालावर हसा नाही आला हो. म्हणून म्हणतो तुम्हाले, जे बायको सांगीन ते राजा ऐका हो, नाहीतर मायासारखं होते हो. हसणं हो माय, भांडे घासले हा, झाडू झाडू पोचाय केला.
भांडे घासून आणि त्याला काही अर्थ आहे काय? मला आणली का पनीरची भाजी? जा तिकडे.
आणि उद्या तुले आणतो व तुले पनीरची भाजी हो. आता तरी खुश माय झाली हो. कशी बघा आता हसली हो.
<laughs>